राम राम मंडळी, नारायणगाव येथील कृषी प्रदर्शनामध्ये आपण आता भेटीला आलो आहोत आणि येथे हे पोषण उद्यान म्हणजेच आपल्या घरासमोर असलेली परसबाग एक नमुना म्हणून दाखवली आहे. यामध्ये कोबी, गाजर, सर्व प्रकारच्या पालेभाज्या लावलेल्या आहेत. एक गुंठाभर क्षेत्र आहे, त्याच्यामध्ये फ्लॉवर, घोसाळी, हे पहा इथं मधून जायला रस्ता पण ठेवला आहे. फेरोमोन ट्रॅप लावलेले आहेत. त्याच्यात आता इथं पालकची भाजी दिसते, त्याचप्रमाणे कोबी दिसतोय. इथं कारले लावलेले आहेत, तोडण्यासाठी मध्ये जागा पण आहे, काठ्या लावलेल्या आहेत. तसेच इथं चवळी आहे, इथं घोसाळे दिसत आहेत, फुलांवरून सांगतोय. त्याचप्रमाणे आता इथे अजून मिरच्या दिसत आहेत, फेरोमोन ट्रॅप पण लावलेले दिसत आहेत. इथं चवळी आहे, भेंडी दिसते, अजून काय काय लावले या परसबागेमध्ये. भोपळा आहे, दुधी भोपळा आला. त्याचप्रमाणे खाली मुळा दिसतोय. मुळ्यानंतर अजून इकडं काय गवार आहे. त्याचप्रमाणे वालाचे वेल आहेत, डबल बीन्स आहेत, खाली लाल गोबी आहे, मुळा आहे, मेथी आहे, घेवडा आहे, स्प्रिंकलरचा पण वापर केला आहे, कोथिंबीर आहे, मध्ये जाण्यायेण्यासाठी जागा पण आहे.